Renapur नगरपंचायतीचे इलेक्शन सध्या सुरू आहेत आणि आज सकाळपासून आपण इथं फिरत आहोत, वेगवेगळ्या भागामध्ये जात आहोत, वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाऊन नागरिकांसोबत गप्पा करणार आहोत आणि काय नेमकं इथल्या लोकांची मानसिकता आहे, कोणता पक्ष या ठिकाणी दावेदार आहे, येणाऱ्या काळामध्ये कोण स सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणार आहे, लोकांचे काय प्रश्न आहेत, हे सगळंच आपण या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण इथं एका चौकामध्ये आहोत आणि इथं बरीचशी मंडळी इथं बसलेली आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात आणि समजून घेऊयात की कशा पद्धतीनं ते या निवडणुकीकडे पाहत आहेत. गावकरी मंडळी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव शिवाजी राठोड, हनुमंतवाडी तांडा.
बरं, कुठं राहता? बरं, प्रभाग आपला निवडणुकीचा किती प्रभाग येतो तो?
दोन.
दोन. बरं, काय वातावरण आहे एकंदरीत तिथं निवडणुकीचं?
नाही, आमच्या इथं सध्या आमचे कृष्णमठावर दोन वार्डमधून बी जे पीचे माणसं त्याचे चांगल्या प्रकारे काम केले आहे, त्याच्याबद्दल आमची पुरस्कार जास्त आहे.
बरं, मग आता काय नेमके कामं झालेत काय सांगू शकता का?
हो, भरपूर घरकुल, रस्ता वगैरे, गटारी वगैरे, लाईट लाईट वगैरे.
बरं बरं, पण आता इथं बरं बरं मग बरं ठीक आहे. तुमचं काय नाव आहे?
सुभाष रिकू राठोड, नेहरू नगर.
कुठं राहता? बरं, मग काय एकंदरीत काय काय कामं झालेत आतापर्यंत आपल्या गावामध्ये?
आतापर्यंत कामं भरपूर झाले ते रोड, पाणी, घरकुलं दुनिया सगळ्याला भेटले.
बरं
पुन्हा लाईट, पाणी सगळं सगळं व्यवस्था झालेलं आहे.
बरं, मग आता कोणत्या पक्षाचं वातावरण आहे इथं सध्या?
बी जे पीचं बी जे पीचं
बीजेपीचं आहे. दुसरे कोणकोणते पक्ष आणखी इथे लढत आहेत? शिवसेनेचं वगैरे आहे.
सगळेच पक्ष आहे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी.
बरं बरं, मग दुसऱ्या कोणाचं वाटतंय का आणखी बीजेपी व्यतिरिक्त?
आता ती जनतेच्या आता हे आहे आता त्याच्यामध्ये.
बरं बरं,
आता तर वातावरण म्हणजे कसं भाजपच्या लोकांनी भरपूर काम केलेलं आहे.
केलेलं आहे.
हां, रेणापूरमध्ये विकास भरपूर झालेला आहे.
ठीक आहे,
हां, आतापर्यंत काय काँग्रेसच्या काळात काही झालं नव्हतं, तरी आता दुनियाचे कामं झाले.
हम्म. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग आता काय येणाऱ्या काळात काय अपेक्षित आहेत, म्हणजे काय काय व्हावं वाटतंय?
आता काय अजून राहिलेले जे राहिलेले पूर्ण व्हावं.
बरं, ठीक आहे. आपण इथं चौकामध्ये बसून वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर यांचं म्हणणं आहे की सध्या भारतीय जनता पार्टीचं वातावरण इथं चांगलं आहे. बघूयात आपल्याला आणखी माझी तरी अशी इच्छा आहे की इथं वेगवेगळ्या पक्षाची आपल्याला माणसं भेटावी, जेणेकरून आपल्याला त्यांच्यासोबत आणि सविस्तर आणि व्यवस्थित असं त्यांच्याशी बोलता येईल. या गावामध्ये आपण फिरत आहोत आणि आपल्यासोबत काही नागरिक आणखी आहेत. काय नाव आहे आपलं?
सुरेश जाधव,
बरं, कुठल्या वॉर्डमध्ये आपला येतं मतदान?
<clears throat> वार्ड क्रमांक दोन.
दोन मध्ये येतं.
हो,
बरं, मग आता काय नेमकी राजकीय परिस्थिती इथल्या इलेक्शनची?
इथं फक्त ओनली वन भाजप.
भाजप.
हो, असं आमच्या गावामध्ये म्हणजे कृष्ण मोठेगावकर आमचे इथले शंभर घरकुल पहिल्या लाटमध्ये आणले, पुन्हा तीस चाळीस पुन्हा आणले.
बरं, का बरं तसं आहे? हम्म. बरं.
पुन्हा रोडची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, गोरगरिबाला कुठं कमी जास्ती एवढं सगळं पाहते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. सगळं व्यवस्था केलेली आहे.
हा, पुन्हा इथले बी नगर अध्यक्ष अभिषेक भैया हे आमच्याकडं महिन्यात दोन महिन्यात चक्कर मारतो की बाबा काय कमी आहे काय नाही, सगळं बघतो आम्हाला त्यांनी.
बरं. बरं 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 हम्म.
आणि कमी जास्ती कुठं कुणाला कमी कमी जास्ती आहे ती सगळं बघतो आम्हाला ते.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतं.
हो.
तर आणखी आपल्यासोबत मामा पण आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं गेमा राठोड, सेवादास नगर.
कुठं राहता? कुठला प्रभाग येतो तो?
हां, इथंच येते रेणापूरमध्ये.
प्रभाग क्रमांक कोणता येते?
हां, येते.
तीन येते का? बरं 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 तीन येते. ठीक आहे. मग काय सांगाल, काय वातावरण आहे सध्याचं?
वातावरण सध्या भाजपचं बरं वाटतं मला तर.
बरं वाटतंय.
हां, कारण काय काय काळे चांगले आहेत त्याचे, सगळे कामं करू लागले त्यांना, कुठलीही अडचण नाही, काही नाही.
बरं बरं बरं
हां हां, व्यवस्थित आहे.
बरं बरं सगळं व्यवस्थित आहे? रस्ते वगैरे झाले का तुमच्याकडे?
रस्ते सगळे गटारा राहिल्या, सगळं झाले तोटत काहीच.
मग आता कोणाचं नगराध्यक्ष होईल वाटतं तुम्हाला, भाजपचा काँग्रेस?
आता त्या आता सगळ्याच्या मनावर आहे साहेब, आपल्या मनावर थोडं आहे ती.
बरं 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 पण तुम्हाला वैयक्तिक वाटतं की भाजपचं होईल?
हां, वय ते भाजपचं.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय. आपण हे पलीकडे एक मामा आहेत. काय नाव आहे मामा तुमचं?
संतराम आदावळे, हनुमंतवाडी.
कुठं राहता? बरं, कसं आहे वातावरण आता एकंदरीत?
हा, चांगला आहे.
चांगलं आहे. कुणासाठी चांगलं आहे? कुणासाठी वातावरण चांगलं आहे?
बी जे बी जे पीसाठी.
बीजेपीसाठी चांगलं आहे. तर आपल्यासोबत आणखी एक अ, नागरिक इथले आहेत. काय नाव आहे आपलं?
कुरे.
बरं, कुठं राहता?
कुरे गल्ली.
बरं, प्रभाग कोणता येतो आपला?
प्रभा वार्ड का?
वार्ड वार्ड हा प्रभाग वार्ड तेच हा.
बारा.
बारा येते. बरं, ठीक आहे. मग आता काय अ, कोणाचं वातावरण आहे, कसं आहे, कशी आहे इथली परिस्थिती निवडणुकीची?
परिस्थिती काय आता जिकडच्या तिकडं वगेवर होती आहे.
बर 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 तुम्हाला कोण बरं वाटतंय?
आपलं आता तिकडच्या तिकडे ते आम्हाला ते काय पनुरे आहेत.
बर बर कुठल्या पक्षाचे आहे तरी?
ते काँग्रेस.
काँग्रेसचे आहेत का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बाकी एकंदरीत वातावरण ब- काय कामं झाली काय काळामध्ये का नाहीच झाली काय?
काम झाले तर परती झाले कसं, तुम्हीच मालक आणि तुम्हीच करणार हे असं झाले.
हम्म.
कोण केलं काम विचारा की कोण केलं काम,
बर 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 बरं बर हं.
काही बी असं होऊन गेले तिथं
कोणाच्या काळात झाले?
खरं आहे खरं आहे.
काय करावं आता, ह्या काळात झालीत कामं बरे झाले तर म्हणायचं आता काय करायचं,
हम्म, हम्म, हम्म. बरं, आणखी काय काम व्हावे असे वाटते तुम्हाला? काय झालं?
काय काय सांगा आता पुढलं काय का पुढलं कोण बघितलंय आता.
ठीक आहे ठीक आहे. तर या ठिकाणी
आता चिखलात चालायची पाळी आहे का रोडवर चालायची पाळी आहे? हां, म्हणजे आतापर्यंत कसं आहे, यांना चिखलामधून जायची पाळी होती.
बर हम्म. बर बर
आता कुठं रेणापूरमध्ये एक चिखल लागणार नाही आणि काहीच राहणार नाही, पूर्ण क्लिअर कामं झालेले आहेत.
हम्म. अं, आपल्यासोबत आणखी एक नागरिक आहेत. काय नाव आहे सर आपलं? येतो बरोबर.
अ, सर मी चक्रे नानाभाऊ भगवान वार सर मी व्यापारी आहे आणि लागेल ते काम करतो सरजी.
बरं, काय करता तुम्ही? बरं
हा सर.
बरं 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 मग आता मग कुठं राहता?
सर मी वार्ड क्रमांक चारमध्ये राहतो बोधनगरमध्ये.
बरं बरं बरं
आणि दोन हजार पंचवीसचं ही जी वातावरण आहे सर, विकासाचं वातावरण आहे सर.
हम्म. बरं
आणि आमचे युवकाचे नेतृत्व अभिषेक भैया आकनगिरे यांनी पाठीमागल्या काही काळामध्ये बरंचसं काम केलं आहे आमच्या वार्डासाठी सरजी.
बरं हम्म. बरं बरं
एक कोटी शहात्तर लाख रुपयाचा निधी मिळवून दिला आहे सर. आणि मातंग समाजासाठी स्मशानभूमी दिली होती, ती काही वादाने स्थगिती झालेली असून व्यवस्थितरित्या सगळे जनतेचं काम करत आहेत.
हम्म. हम्म. बर,
म्हणून आम्ही आता सगळं सगळा प्रतिसाद अभिषेक भैयाकडे बघून, आप्पाकडे बघून करत आहोत रेणापूर.
ठीक आहे. मग आता भारतीय जनता पार्टीला मग या परिसरामध्ये दलित असतील, मुस्लिम असतील, मग सपोर्टिव्ह आहेत का?
आणि हो पूर्ण जाती धर्मातून सपोर्ट आहे सर.
बर
ही जनता पार्टी जी आहे सर, सगळ्या जाती धर्मातल्या लोकाला घेऊन पुढे चालणारा पक्ष आहे सर.
बर
मी स्वतः जय भीमवाला आहे आणि विशेष म्हणजे मी पॅन्थरचा तालुका अध्यक्ष बी होतो.
हम्म. बर
हां, या नात्यानं जनतेच्या नात्यातून आणि जनतेचा एक मी एक थोडक्यात एक छोटासा नागरिक असल्यामुळे मी एक एवढंच जनतेला एक आव्हान करू शकतो
हम्म. ठीक
की भरघोस मताने भारतीय जनता पार्टीला मदत करावी. एवढंच बोलून मी माझं म्हणणं संपवतो सर.
ठीक आहे ठीक आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की बऱ्यापैकी विकास झाला आहे आणि कोणतंही जातीचं राजकारण या परिसरामध्ये नाही, त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा भारतीय जनता पार्टीला होईल असं आपल्याला दिसून येते. आपण आणखी गाव भागामध्ये फिरूयात आणि बघूयात की त्या ठिकाणी लोक काय म्हणतात.
मी ह्या शेख रशीद इब्राहिम.
बरं, कुठं राहता?
हे काय माझं दुकान आहे, सायकलचं दुकान सर.
दुकान आहे का तुमचं? बरं बरं बरं.
हां, इलेक्शन काय, मी भारतीय जनता पार्टीचं दहा वार्डचं मी उमेदवार आहे.
कसं आहे आता इलेक्शन सध्या सुरू आहे इथलं वातावरण? तुम्ही उमेदवार का?
मी उमेदवार आहे.
बरं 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 बरं.
हां,
मग कसं वाटतं तुम्हाला तुम्हाला कसं वाटतं?
नंबर एक वाटतंय म्हणून तर बी जे पी धरली ना.
बर बर बर
हा, काँग्रेसला थकलं देऊन देऊन केलं.
बर.
हां, भारतीय अहो अगोदर काँग्रेसचेच होता हो आम्ही साहेब.
होतो आधी देत होतो काँग्रेसला?
ते काँग्रेस आता काही बघणं झाली, काही खाली एवढी आले की कपडे झटकले की निघाले, कपडे झटकले की निघाले.
बर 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 बर
उमेदवार कोण आहे, कार्यकर्ता कोण आहे, हे काही माहितीच नाही ना.
बर बर
आणि आम्ही तर जाणूनच तिच्यात काँग्रेसमध्ये बाबा साहेब येते, फलाने येते.
बर बर. हम्म हम्म बर बर. म्हणजे आता एकंदरीत आहे वातावरण बीजेपीचं.
आता बीजेपीचं वातावरण आहे काय म्हणजे काय पक्क.
ठीक आहे, बघूया आता दोन तारखेला मतदान आहे, आहे का नाही?
हां, दोन तारखेला आहे.
काय नाव आहे मामा?
शंकर चापला राठोड.
बर, मग आता कसं आहे, तुम्हाला काय वाटतं, कुणाचं वातावरण आहे ते कसं आहे?
आम्हाला भाजपचेच आहे.
भाजपचं आहे का? बर बर बर. का बरं भाजपचं आहे?
नाही, काम कराय का केलं ना त्यानं.
बर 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 बर
काम केले, सडक काढले, पाणी द्यायले, घर बांधून दिले आणि दुसऱ्याला कशा विचारायचं?
बर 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 बर. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण नागरिकांसोबत चर्चा करत आहोत. नागरिकांसोबत चर्चा सुरू आहे. काय नाव आहे तुमचं? काय करता शेतकरी? मग काय म्हणता एकंदरीत कसं आहे इथलं नियोजन वातावरण? अभिषेक भाई आटनगिरे. बर बर बर. काँग्रेसचं वगैरे नाही का? बरं, का बरं पण भारतीय जनता पार्टीच का बरं?
मध्ये काम केले,
बर बर.
सर्व सुविधा उपलब्ध.
ओके ओके, ठीक आहे. आपण मागच्या बऱ्याच वेळापासून बघतोय, दुसऱ्या पण पक्षाचे लोक इथं भेटावेत अशी माझी इच्छा आहे, पण नाहीत भेटाले. मॅक्झिमम लोक भारतीय जनता पार्टीचं बोलतायत. बघूयात आपण आणखी काँग्रेसला सपोर्ट करणारे काही लोक आपल्याला भेटतात का, किंवा आणखी या ठिकाणी शिवसेनेचं पण एक पॅनल आहे, ते पण काही लोक आपल्याला भेटतील का, ते सुद्धा आपण इथं.